अंगुलीमाल आणि बुद्ध यांची बोधकथा ऐकायला तुम्हा सर्वांना खूप आवडेल. एका उंच पहाडीवर अंगुलीमाल नावाचा एक दुष्ट व्यक्ती राहत होता. बिंबिसार राजाने त्याच्याकडचे सर्व काही ऐश्वर्य हिसकावून घेतल्याने अंगुलीमालच्या मनात राजा आणि गावातील सर्व व्यक्तींविषयी द्वेष निर्माण झाला होता. आपल्या दयनीय परिस्थितीला गावातील सर्व लोक जबाबदार आहेत असे तो समजत असे. आपल्या या परिस्थितीचा बदला घेण्यासाठी त्याने गावातील शंभर व्यक्तींना ठार मारण्याचा प्रण घेतला. व्यक्तींना ठार मारून त्यांच्या हाताच्या बोटांची माळ करून ती माळ तो आपल्या स्वतःच्या गळ्यात घालत असे. त्यामुळेच गावातील लोकांनी त्याचे नाव अंगुलीमाल असे ठेवले होते. अंगुलीमालाला घाबरून त्या पहाडीवर गावातील कोणीही लोक जात नसत. फक्त आणि फक्त अंगुलीमालची आई रोज त्याला भेटण्यासाठी त्या पहाडीवर जात असे. आपला बदला पूर्ण करण्यासाठी अंगुलीमालला आता फक्त एका व्यक्तीला ठार मारायचे होते. कारण त्याच्या गळ्यात आतापर्यंत नव्याण्णव लोकांची बोटे गुंफलेली होती. आता तर त्याच्या आईने सुद्धा पहाडीवर जाणे बंद केले होते. कारण त्याच्या आईला सुद्धा त्याच्यावर विश्वास नव्हता. आपला बदला पूर्ण करण्यासाठी शेवटची व्यक्ती म्हणून तो आपल्यालाही मारून टाकेल याची भीती त्याच्या आईला सुद्धा वाटत होती. तेवढ्यात त्या पहाडीच्या रस्त्यावरून गौतम बुद्ध येताना त्याने पाहिले. गावातील अनेक व्यक्तींनी बुद्धांना त्या पहाडीवर न जाण्याचे सांगितले. परंतु बुद्धांनी तिथे जाण्याचे ठरवले. बुद्धांना येताना पाहून अंगुलीमाल कमालीचा खुश झाला. आता आपला शंभर व्यक्तींना ठार मारण्याचा बदला पूर्ण होणार याची त्याला पूर्ण कल्पना होती. वाऱ्याच्या वेगाने अंगुलीमाल गौतम बुद्धांच्या दिशेने त्यांना ठार मारण्यासाठी धावत सुटला. परंतु गौतम बुद्धांच्या जवळ पोहोचताच बुद्धांच्या चेहऱ्यावरील तेज पाहून अंगुलीमाल क्षणभर थांबला. समोरून येत असलेल्या अंगुलीमालाला बुद्धांनी पाहिले आणि एक स्मितहास्य दिले. बुद्धांचे स्मितहास्य आणि चेहऱ्यावरील निडर व नम्र भाव पाहून अंगुलीमाल आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, अरे, मी तुला ठार मारण्यासाठी आलो आहे आणि तू हसतो आहेस. तुला जराही भीती वाटत नाही? गौतम बुद्धांनी विचारले, कसली भीती? अंगुलीमाल म्हणाला, मी तुला ठार मारल्यावर तुझी बोटे कापणार आहे, त्यामुळे तुला अपार दुःख होईल याची भीती. अरे अंगुलीमाल, दुःखात मी नाही, दुःखात तर तू आहेस. बुद्ध म्हणाले. काही असो, परंतु मी तुला ठार करणार आहे. अंगुलीमाल म्हणाला. अवश्य मला ठार मार, परंतु त्याआधी माझी एक विनंती पूर्ण करशील? बुद्धांनी विचारले. ठीक आहे, सांग. अंगुलीमाल म्हणाला. समोरच्या झाडावरून पिंपळाची तीन पाने तोडून आणशील? बुद्ध म्हणाले. बुद्धांच्या सांगण्यावरून अंगुलीमालने लगेचच झाडावरील पिंपळाची तीन पाने तोडून आणली आणि बुद्धांना दिली. आपली विनंती अंगुलीमालने ऐकली हे पाहून बुद्ध आश्वस्त झाले. अंगुलीमालमध्ये परिवर्तन होण्याची शक्यता आहे याची जाणीव बुद्धांना झाली तेव्हा बुद्ध अंगुलीमालला म्हणाले, आता ही तीन पानं जेथून तोडून आणलीस तेथेच पुन्हा लावशील का? बुद्धांचे हे वाक्य ऐकून अंगुलीमाल संभ्रमात पडला आणि म्हणाला, हे तर अशक्य आहे. हे ऐकून बुद्धांनी अंगुलीमालला नम्रपणे सांगितले, मित्रा, तोडणं खूप सोपं असतं, परंतु जोडणं खूप कठीण आहे. जर तुला एखादी गोष्ट जोडता येत नाही तर ती गोष्ट तोडण्याचा अधिकार तुला कोणी दिला? तू आतापर्यंत अनेक लोकांना ठार मारले, त्यांना दुःख दिले, पण त्यांना तू पुन्हा जिवंत करू शकत नाही. मग यामध्ये कुठली वीरता आणि कुठलं शौर्य? दुसऱ्यांना दुःख देणारा मनुष्य हा स्वतः आतून दुःखी असतो. मित्रा, तू तुझ्या दुःखातून बाहेर ये, बघ तुला हे जग खूप सुंदर दिसेल. बुद्धांची ही मंगलवाक्य ऐकून अंगुलीमालचे मन परिवर्तन झाले. त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तो एकाएकी खजील झाला. आपले गुडघे जमिनीवर टेकवून तो बुद्धांच्या पायाशी नतमस्तक झाला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा खूप आवडली असेल आणि या कथेतून खूप काही शिकायला मिळालेलं असेल. जर अशा कथा ऐकायच्या असतील तर आपल्या स्वामी समर्थांची कृपा चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.